आणि आता बातमी आहे महाज्योतीच्या निधी संदर्भात. महाज्योती संस्थेला भरीव निधीची तरतूद करावी अशी मागणी करण्यात आली आहे. आमदार Parinay Phuke यांनी विधान परिषदेत ही मागणी केली. ओबीसींच्या तुलनेत अतिरिक्त निधी गरजेचा असल्याचं फुकेंनी म्हटलं. महाज्योतीला अधिक कार्यक्षम बनवण्यासाठी निधीची गरज असल्याचंही फुके म्हणाले. तर 1000 कोटींचा निधी मंजूर करण्याची मागणी फुकेंनी केली आहे.
तिन्ही चारी संस्थांना 300-300 कोटी रुपयाचा निधी देण्याच्या संदर्भात शासनाने निर्णय घेतला आहे, पण त्या प्रमाणात त्या प्रत्येक समुदायाच्या लोकसंख्येशी हे सुसंगत नाही आहे. आणि ओबीसी समाज किंवा OBC, VJNT, SBC हे सगळे जवळपास 65% आहे आणि या समाजासाठी असणारी जी महाज्योती संस्था हिला फक्त 300 कोटी रुपये दिले आहे. हा या समाजावर अन्याय आहे. या समाजाकरता म्हणजे महाज्योतीला आपण 1000 कोटी रुपये देणार काय, हा माझा प्रश्न आहे.
तर महाज्योतीच्या निधीसाठी मागणी होते. आमदार Parinay Phuke यांनी विधान परिषदेत ही मागणी केलेली आहे.